चला फटाफट व्हिडिओ काढून घेतो, त्यांचा टाईम पण व्हायचा. पण किती दिवसातून ब्लॉग चालू करतोय आणि तुम्हाला नंतर सांगतो, म्हणजे आपण व्हिडिओ व्हिडिओ काढले तर. आता परत घेतलेला आहे मोबाईलचे, तर का आपण चला नंतर भेटतो तुम्हाला, आता गावात भेटूया डायरेक्ट.
मन.
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता चाललो आहे कुठेतरी फिरायला, म्हणजे सांगू नाही शकत अजून, ब- म्हणजे फिक्स नाही झालं कुठे जायचं कुठे नाही. तुम्ही बघा पुढं पुढं, म्हणजे किती दिवसातून ब्लॉग येतो आपला. चला कुठे कुठे फिरायला जायचं ते तुम्हाला दाखवतो. Welcome to guys. चला आता चाललो व्हिडिओ बनवायला, तुम्हाला भेटतो आता मध्ये मध्ये. आणि आता गाडी जे आहे तुम्ही बघू शकता गाडीवर, हे बघा गाडी चालत आहे. चला आता भेटतो. चला मोबाईल पकडा ठेवले पाठी, आता पटापट त्याचा व्हिडिओ बनवतो होते.
बंद करू का?
मध्ये मध्ये जाम स्पीड ब्रेकर लावलेत, त्यामुळे मोबाईल जरा प्रॉब्लेम होता, तुम्ही समजून घ्या. आता म्हणजे किती दिवसातून ब्लॉग येतो आपला, नारा लागते.
ये.
तिकडे जाऊ, तिकडे त्या साईडला आलो. आता पटापट व्हिडिओ बनवून घेतो. आणि इथं कोणीच नाही, बघू शकता इथं कोणीच नाही, बघा इथं कोणीच नाही, बरं आला कोणीच नाही. पब्लिक असते ना गाईच, म्हणजे व्हिडिओ बनवून दिलीच नसते आपल्याला. खूप गोंगाट गोंगाट गोंगाट, किरकिर किरकिर किरकिर. आता पटापट बनवून घेतो. त्याला आपली गाडी प- पार्क केलेली आहे तेव्हा इथं सावलीमध्ये, आणि इथं झाड आहे.
आणि तुम्ही आऊ.
आला इथं झाड, इथं आपण घ्यायचा फ्लॅट घ्यायचा, इथं एक बिल्डिंग घ्यायची का पूर्ण आपण?
घ्या घ्या आपका माल.
काहीच तुम्हाला इथं म्हणजे रूम पाहिजे असेल तर या इथं शंभर फुटीला. बघ किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. माझं नाव सांगा, फ्री नाही. तेरे को चाहिए क्या?
हा.
हाँ, कितना?
दो बस.
दो.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
फक्त मार खायला लागेल, बाकी काय नाही, मार खायला लागेल. चला फटाफट व्हिडिओ काढून घेतो, त्यांचा टाईम पण व्हायचा. पण किती दिवसातून ब्लॉग चालू करतोय आणि तुम्हाला नंतर सांगतो, म्हणजे आपण व्हिडिओ व्हिडिओ काढले तर. आमच्या गावात म्हणजे उद्या पालखी पण आहे हनुमानच्या हनुमानची, आणि आज अं, मंदिर बनलं आहे, तुम्हाला दाखवतो नंतर आम्ही गावात गेलो. चला आता फटाफट व्हिडिओ काढून घेतो, उगा टाईमपास नको, ऊन पण आहे. व्हिडिओ बनवून झाले आता, म्हणजे आता चाललो आपण गावात. म्हणजे तुम्हाला बघायचं असेल ना माझ्या इंस्टाग्राम I डीवर जावा, rupesh dhone नाव आहे, आणि जाऊन बघा, म्हणजे खूप रील्स बनवलेत मी, तुम्हाला आवडेल पण बा बरेच रील्स आवडतील तुम्हाला, तुम्ही नक्की बघा. आता जातो फटाफट जातो गावात, तर तुम्हाला दाखवतो, मंदिर पण दाखवतो.
ए आला.
चला जातो फटाफट. गाडी पण इथं पार्क केला पण. चला
या.
हॅलो बैठ,
ए बाबा
पकड़ के रख, पकड़ के रख, अभी पकड़ के रख भाई, अभी पकड़ के रख.
बंद करू.
नहीं नहीं नहीं, ओ जान देना, ओ जान देना, जान.
बाय. इंस्टाग्राम
भाई आपले रॉयल एंट्री आहे. एंट्री दाखव, एंट्री दाखव, एंट्री बघ आमची रॉयल आहे बघ.
रॉयल एंट्री
हा येतो येतो.
रिजवी दादा
पाहिजे बिल्डिंग कोणाला पाहिजे असेल तर या इथं.
फक्त मार खायला.
ती बिल्डिंग दाखवते बघ ना, बघ ना तिथं चांगली आहे. चला चला जाऊया घरी. आता परत घेतलेला आहे मोबाईल. चला का आपण, चला नंतर भेटतो तुम्हाला. आता गावात भेटूया डायरेक्ट. पोचलो मंदिरात. मंदिर दाखव, मंदिर मंदिर दाखव पहिलं आपलं.
मन
हे वरती आहे नक्की कपडे काय
लिया पहिले गेट धरा गेट धरा.
गोल फिर, गोल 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 फिर. वरती पण दाखव वरती.
पावन मंदिर छान शोभून दिसतय जय हनुमान.
इकडे इकडे. हे बघा उद्याची पालखीची म्हणजे उद्या उद्याही सजणार आहे. आता तुम्हाला जेवण बनवताना दाखवणार आहे. संपलंय का पूर्ण? संपलंय का? भात बीत काहीच नाही का? भात आहे. तू हे थंडा बोल फोड ना. थंडा पिऊन घेतो.
लवकर पिऊन दे मला पेन.
माझ्या कॅमेरा फिरव.
गाय जो थंडा पितो बघू शकता आता.
ए रुपया झाला का थंडा पिऊन? हा रुपया किती थंडा पितो, झाला का पिऊन?
तिथून मग मंदिर खूप छान दिसतोय. उद्या पालखी आहे, हे बघा. म्हणजे रंग पण मारायला. आणि पोरं गेलेच वाजवायला ऑर्डरला. म्हणजे काल पण ऑर्डर होती आणि आज पण आहे. खूप म्हणजे रात्री यायच्यात त्यांना टाईम भेटत नाही. म्हणजे आ- आता पण म्हणजे दुपारीच गेले, त्यांना टाईम भेटत नाही.
यो मांजा आलेला बघू शकता.
आता डायरेक्ट म्हणजे संध्याकाळी येतील. हे लग्न लग्नाची ऑर्डर आहे ना, लग्नाची ऑर्डर आहे.
हो, लग्नाची ऑर्डर आहे.
आणि
यो मांजा आलेला बघू शकता.
चला आपण तुम्हाला दाखवतो जरा रामदास नाही. चला हाय कर, हाय कर, हाय कर बाबू, हाय कर, हाय.
Hi guys.
तुझं नाव काय?
नंदन.
तुम्ही आला म्हणून तो घाबरले. डोळे बघ त्याने गेले गेले. जावा परत.
नाही नाही.
तुझं नाव काय आहे? इथे इथे. Hi, tata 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 tata, bye कर, बाय कर. तो घाबरले डुकू ना बघून. हे बघ कसं हसतोय ह्यो.
मला बघून काय घाबरला तर गुलाबजामुन खातोय आता मस्त.
निव्वळ हलकट आहे, निव्वळ हलकट.
काय सुबह सात.
काय
चला आपण जाऊया परत घरी.
चला
तुम्हाला मंदिर आवडलं असेल तर नक्की कमेंट करा. हे बघा, खूप चांगलं मंदिर खूप. चला आता जाऊया काही घरी.
या माझा लास्ट पोस्ट.
थांबा, चष्मा लावून द्या.
जाईल
आ, आता हिरो दिसतो ना.
हिरो दिसतो आम्ही.
मग आहे आता काय, आता कसं दिसतो भाई?
बाबा, हिरो दिसतोय तो आता. गुलाबजामुन खाऊन झाले माझं मस्त पोट भरून झाले.
मग
काय भुक्कड
आता तुम्हाला म्हणजे रात्री बघू, टाइम भेटला तर ब्लॉग काढायला काढू,
दोघं पण
काढू मस्त उद्या काढू, नाही तर आपला उद्या भारी बॉ
नाहीतर हा चला नंतर बघू.
उद्या बाय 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 गाईज.
हा ब आईला आल्या आल्या सुरुवातीच्या आल्या आल्या. हा गब्बत गब्बत जरा
मार खाले. अजून घरी येतो मी बघा गेल्या बघ.
खा खा खा, एकटीच खा. हे बघा असतं.
शहाणपणा करतो तरी असतील.
तिचे पिसाळले, तिचे पिसाळले. शिव शिव शिव.
साफ जरा
मारतोय यो फिफ्टी.
ए दीदी चल चल आपण चल
येत आहे संध्याकाळचे, रातचे येतात.
आता बाय. चला चल चालते तू पुढे चल.
तरी आई बोलली तुम्हाला सगळे येतो तिथे बघून येतो बोलतो.
ए वंश
इथं गेला ना मी हवीच आहे. दे बाय चल. बाबूनी ना पक्का तर मम्मीचा ओरडा खाली.
नुसती भांडण करते, नुसती भांडण करते.
हा तुला मग दिसत अजून कोण दिसत.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आता काही झोपून उठलोय, आता पटापट चाललोय बाहेर, म्हणजे बाहेर ना मलंगगडला चाललोय. तर जरा काम होता नेवालीला, पटापट जाऊन येतो. आणि खूप रात्री झाले, साडेसहा वाजलेत. बघू किती वाजले, साडेसहा वाजले. आणि जाऊन येतो. आणि मुंबईची मॅच पण आहे काहीच, पटापट येतो मॅच बघायला घरी. त्याला काही जाऊन येतो फटाफट. आणि तुम्हाला मलंगगड पण दाखवतो, तो ज्याने ज्याने म्हणजे मलंगगड बघितलं असेल ना त्यांना त्यांना दाखवतो, म्हणजे कुठं असतो कुठं म्हणजे म-, मलंगगड आहे. गड नाही दा-, दाखवत, गडला म्हणजे कधीतरी जाऊ नेक्स्ट टाईम गड दाखवायला. चला आता जाऊन येतो फटाफट, बोलले बसलं तिथं टाईम होईल अजून. चला बाय. काय तुम्हाला तो गड दिसतो का तुम्हाला? हो बघा तो झूम करून दाखव रे, झूम करून दाखव तो गड आहे. बघ, इथून इथं पण गड आहे, इथून रस्ता आहे जायला. इथून डायरेक्ट उचलण्याला म्हणजे शर्यत बिर्यत होतं तिकडे जा-, जाऊ शकता तुम्ही पण. आता चला काय चालू मलंगगडला तुम्ही बघू शकता. म्हणजे नेवालीचं काम झाले, आता चालू मलंगगडला. आपल्यासोबत लक्की पण आहे, लक्की आहे का? लक्की पण आहे. म्हणजे कोण भेटला नाही कोण, यालाच घेऊन जायला लागतं. इथे लग्न पण आहे गाईस, मटन मिटन असेल, चला जाऊन येऊ. आता फटाफट जाऊन येतो. चला तुम्हाला दाखवतो मलंगगड गाईस. इथं गाईस आहे बघा लग्न इथं. चला गाईस आता पोचलोय, दाखवतो तुम्हाला. म्हणजे पोचलोय, दोन मिनिटात आलो म्हणजे रस्ता. इथं म्हणजे जुन्या घराची आठवण इथं गाईस आहे बघा. इथं पूर्ण जुनं जुनं इथं. हे बघा इथं मलंगगड आहे, समोरच आहे. माझी माझी स्पीड ब्रेकर लावलं, माझी माझी स्पीड ब्रेकर लावलं गाईस. इथं उठतं गाडी चालत वेळेला बघा कशी पण गाईस. तिथं गाड्या येतात आणि मोबाईल बंद कर, मोबाईल ठेवतो गाईस. बघा गाईस मलंगगड, बघा या साईडला गड आहे, बघा या साईडला गड आहे. आणि खूप रात्र झाले. यो चांद एक चांद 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 को चांद. आणि खूप भारी नजारा आहे इथून, हे बघा खूप भारी. तुम्हाला दाखवू नाही शकत काही आज, म्हणजे पहिला दाखवणार होतो, आता विचार बदलला. आणि रात्र पण झाले, काय दिसणार पण नाही, म्हणजे व्हिडिओ म्हणजे क-, काय दिसणार नाही व्हिडिओत पण. फक्त गाड्या दिसली, गाड्या हे बघा या रोडला, म्हणजे योच रोड आहे बघा. इथून सरळ डायरेक्ट गडाव बघा.
आता चाललो परत घरी. जायला पण म्हणजे खूप टाईम होईल, अर्धा घंटा जाईलच. चला काहीच फटाफट जातो घरी, ना तर आता टाईम होईल. कालोख कालोख पडत चाललाय का त्या साईडला पण कोणतरी आहे आहेच. हे मत रे मत. चला काय आता गावात भेटू डायरेक्ट तुम्हाला.
तो बघा काय रुपया आता कुठे गेला आता.
तुटणार नाही ना? हा तुटणार नाही ना? हे तुटणार नाही ना बोललो. खूप भारी लावले, एक नंबर मंदिर केलं, एक नंबर. चाललो दिदीला आणायला, त्याला जातो ना भेटू. ही कोण आहे? ही कोण आहे? आगाव आगाव कोण आहे? हे साईड लाव ना.
ना बाबू इकडे हो ना.
हाय कर I I I
तुला काय समजला?
राजस्थान आहे ना?
नुसता मजी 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 साईडला.
असत बा असत.
ही बघ सोनी,
सोनी सोनी सोनी
येऊ बघत कधी
अरे ब्लॉगर, अरे ब्लॉगर, ब्लॉगर बघतोय.
ही आमची आत्या, यो त्याचा पोरगा. पै पैसे लावले ना का गाईज? मुंबईचे रन बघा,
धर का आता
मुंबईचे रन बघा.
ती बघते बघ तुझ्याकडं.
तिची मान बघा मान.
गुल्लू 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 गुल्लू. चल करा, चल करा, चल चल.
घे
नको नको नको, आले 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 लगे.
बघ याला बघ याला.
ये चल दीदी करा चल. ए वंश, ए कालू, ए डुगू बोलतो डुगू, तो डुगू आले बघ ना, जाना.
चालू करून चालेल.
साडेसातला.
तो तिकडे बाहेर उभा आहे त्याच्या दीदी.
चला.
आणि पण पैसे लावले असतील ना मुंबईवर जिंक जिंकल त्या बाय.
किती आहे?
दीदी चप्पल.
दिसलं ना बंद झालं.
हा.
चला गाईच, आता दीदीला घेतले आणि आपल्या जेवण वाढायला पण जायचं आता मंदिरावर आपल्या. उद्या हनुमानची पालखी पण आहे बाई. उद्या उद्या ब्लॉग ना असा ब्लॉक बस्टर बनवणार आहे ना. ए दीदी चल.
तुझी उद्या पालखी आहे, तू कशी नाचशील?
मग मज्जा येईल बाबा, जाम उड्या मारू उड्या, माकडासारखी उड्या मारू.
हा माकडं की
नाही माकडासारखी नाही, गोरीला सारखी, गोरीला.
बाबा उद्या तर उद्या मी बघ ब्लॉग भरणार आहे पूर्ण.
जंग बाबा. आमच्याकडची ना मुली जाम नाचतात बाबा, बघशाल ते एकदा बघशाल तुम्ही.
चल जाऊ का शे, जाऊ का तुझी? चल ब्लॉग बस
बंद करतो आता.
बंद करता आणि जाता घरा डायरेक्ट.